DDSR ग्रुपला कव्हरेज केलं, चांगल्या न्यूज दिल्या आमच्याबद्दल ज्या आहे. आणि एक्सपोबद्दल बोलायचं तर एक्सपोमध्ये बरेच VVIP लोक आले, आमदार आले, खासदार आले, IAS दर्जाचे ऑफिसर आले, महानगरपालिका आयुक्त आले. सगळ्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं. आणि कस्टमरांचं बोलायला तर कस्टमरांची पसंती कायम DDSR ग्रुपला कंटिन्यू होतच आहे. आणि स्टॉलला आमचा फुटफॉल पण सर्वात चांगला झाला. सर्वप्रथम DDSRमध्ये बुकिंग पण चांगल्या प्रकारे झाल्या आणि विजिट पण भरपूर झाल्या. 4500पर्यंत विजिट झाल्या DDSR ग्रुपला. आणि आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे की DDSR ग्रुपला पसंती नवी मुंबईमधून जास्त भेटत आहे. आणि ग्राहकांना आमची विनंती आहे, तुम्हाला वेळ भेटला नसेल तुमच्या कामाच्या शेड्यूलमधून, पण आमचं DDSRचं हेड ऑफिस कळंबोलीला आहे. तुम्हाला ज्यावेळी वेळ भेटेल त्यावेळी DDSR ग्रुपला व्हिजिट द्या. तुमच्या स्वप्नातलं घर देण्याचं काम DDSR group नक्की करेल. सर्वात जास्त इन्क्वायरी असं एका प्रोजेक्टबद्दल बोलता येत नाही, पण जुईनगर प्रोजेक्टसाठी आम्हाला सर्वात जास्त इन्क्वायरी आल्या आणि कळंबोली कामोठ्यामधल्या प्रोजेक्टासाठी पण सर्वात जास्त इन्क्वायरी आल्या. टोटल बुकिंग अशा मोजल्या नाही, पण 20 ते 25 आमच्या बुकिंग झाल्या DDSR ग्रुपच्या.